नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट आज दिनांक 23/10/2025 रोजी आपला कारले प्लॉट 45 दिवसाचा कंप्लीट झाला आहे. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. आज आपण कारले प्लॉटला सातवी फवारणी घेणार आहात. 2 दिवस काही प्रमाणात पाऊस झाला आहे, त्यामुळे आज आपण सातव्या फवारणीचं नियोजन केलं आहे. त्यामध्ये आपण Roko+ 500 ग्रॅम, ICLचं 11-36-24 2 किलो आणि CumanL अर्धा लिटर 300 लिटर बॅलरसाठी. हा आपला जिओ ट्रॅक्टर, ट्रॅक्टरवर आपण STB fit केली आहे डायरेक्ट रोटर शाफ्टला. हे आपले फवारण्याचे जुगाड. हा आपला जिओ ट्रॅक्टर 300 लिटरच्या बॅलरमध्ये एक साईड फवारणी होते. हा आपला संपूर्ण प्लॉट.